कोर्ट मॅरेज म्हणजे विवाहाचा एक कायदेशीर मार्ग. भारतात विशेष विवाह कायद्यानुसार कोर्ट मॅरेज केले जाते, ज्याला रजिस्टर लग्न असे सुद्धा म्हणतात. यामध्ये भारतातील कोणत्याही जातीतील, कोणत्याही धर्मातील किंवा भारताबाहेरील व्यक्ती सुद्धा एकमेकांबरोबर लग्न करू शकते. पण कोर्ट मॅरेज करताना अनेकांकडून अनेक चुका घडतात. या चुकांमुळे कोर्ट मॅरेज करण्यास खूप वेळ लागतो, तसेच अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की कोर्ट मॅरेज करताना कोणत्या चुका टाळल्या गेल्या पाहिजेत. नमस्कार, मी आहे ॲडव्होकेट अमर पवार आणि आपण आज चर्चा करणार आहोत कोर्ट मॅरेज करताना कोणत्या चुका टाळल्या गेल्या पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे योग्य कागदपत्रांची तयार नसणे. मित्रांनो, अनेकांना कोर्ट मॅरेज करायची इच्छा असते, पण त्यांच्याकडे योग्य असे कागदपत्र नसतात. जसे की ओळखीचा पुरावा असेल, तसेच पत्ता पुरावा असेल, अनेक अशा गोष्टींची कमतरता असते किंवा कोर्ट मॅरेजला अर्ज करतेवेळी अनेक असे कागदपत्रे ते अर्जासोबत जोडत नाही, त्यामुळे तो अर्ज फेटाळला जाऊ शकतो किंवा या प्रक्रियेला विलंब लागू शकतो. तर आता या प्रक्रियेसाठी कोणती कागदपत्रे असणे महत्त्वाचे आहे? तर पहिले कागदपत्र आहे जन्माचा दाखला. जी दोन लोक लग्न करणार आहे त्या दोघांचाही जन्माचा दाखला असणे महत्त्वाचे आहे. त्यामध्ये शाळा सोडल्याचा दाखला असू शकतो, तसेच दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा त्यामध्ये चालून जाते. त्यानंतर येतो ओळखीचा पुरावा. ओळखीचा पुरावामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड अशी अनेक पुरावे आपल्याला द्यावे लागतात. त्यानंतर जोडीदारांपैकी म्हणजे नवरा किंवा नवरी त्या दोघींपैकी कोण जर घटस्फोटित असेल तर त्या घटस्फोटाचे प्रमाणपत्र सुद्धा त्या अर्जासोबत जोडावे लागते. त्यानंतर येतो साक्षीदारांचे कागदपत्रे. मित्रांनो, या प्रक्रियेसाठी दोन साक्षीदार लागतात आणि साक्षीदारांचे सुद्धा ओळखपत्र असणे महत्त्वाचे आहे. ही सर्व कागदपत्रे कोर्ट मॅरेज करताना त्या अर्जासोबत जोडावे लागतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वयाची अट पूर्ण नसणे. मित्रांनो, लग्न करण्यासाठी मुलीचे वय 18 वर्ष असणे महत्त्वाचे आहे व कंपल्सरी आहे. तसेच मुलाचे 21 वर्ष पूर्ण असणे महत्त्वाचे आहे. जर मुलगी 18 वर्ष पूर्ण नसेल किंवा मुलाचे वय 21 वर्ष पूर्ण नसेल तर कोर्ट मॅरेज करता येत नाही. ही माहिती अनेक लोकांना माहीत नसते. कधी कधी मुलगा 18 वर्षाचा पूर्ण झाला म्हणजे लग्न करू शकतो, कोर्ट मॅरेज करू शकतो अशी समजूत असते, पण त्यामुळे समस्या निर्माण होऊ शकते व कोर्ट मॅरेज करायचे असल्यास तुमचा अर्ज फेटाळला जाऊ शकतो. आता तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे साक्षीदारासंबंधी आहे. मित्रांनो, कोर्ट मॅरेज करण्यासाठी 3 साक्षीदारांची आवश्यकता असते. हे 3 साक्षीदार हे सुद्धा संज्ञात लागतात, म्हणजे त्यांचे वयाची 18 वर्ष पूर्ण असणे महत्त्वाचे असते. तसेच त्यांची मानसिक स्थिती ही व्यवस्थित असावी लागते. ह्या गोष्टी माहीत नसल्यामुळे अनेकांना या गोष्टींमुळे अडचणींचा सामना करावा लागतो व कोर्ट मॅरेज करताना अडथळे निर्माण होतात. तसेच अर्जासोबत साक्षीदारांचे म्हणजे या 3 साक्षीदार तुम्ही जे देणार आहे त्यांचे ओळखपत्र आपल्याला जोडावे लागते, तसेच त्यांच्या सह्या सुद्धा आपल्या अर्जासोबत जोडाव्या लागतात.
चौथा मुद्दा आहे 30 दिवसांच्या नोटीस पिरियडबद्दल अज्ञानता. मित्रांनो, अनेकांना असं वाटते की कोर्ट मॅरेज जेव्हा आपण अर्ज करतो त्या दिवशी कोर्ट मॅरेज करता येते. अनेक जणांना असं वाटते की आपण एका दिवसात कोर्ट मॅरेज करू शकतो. तर मित्रांनो, कायद्यानुसार 30 दिवसाचा नोटीस पिरियड हा कंपल्सरी आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही सब रजिस्टर म्हणजे नोंदणी निबंधकाकडे अर्ज करता त्या दिवसापासून 30 दिवस नोटीस पिरियड असतो. त्यामध्ये जाहीर नोटीस काढली जाते आणि जर कोणाला तुमच्या लग्नाबद्दल काही तक्रारी असल्या किंवा काही आक्षेप असले तर ते नोंदवले जातात आणि ते जर आक्षेप कोणी जर नोंदवले तर त्या ऑब्जेक्शनावर निर्णय निबंधकाकडून घेतला जातो आणि ते जर ऑब्जेक्शन दूर झाले तर 30 दिवसानंतर तुमचे लग्न निबंधक कार्यालयात होते. अनेकदा असे होते की जे जोडपे आहे, नवरा आणि बायको, या दोघांचा धर्म वेगवेगळा असतो. अनेकांना असे वाटते लग्न केल्यानंतर जोडीदाराचा धर्म बदलावा लागतो, पण विशेष विवाह कायद्यानुसार जर लग्न केले असेल तर कोणत्याही म्हणजे मुलगा व मुलीचे दोघांचेही धर्म हा तोच राहतो. हा विशेष विवाह कायद्यानुसार लग्न हे कायदेशीरदृष्ट्या पार पडते, कोणत्याही धार्मिक रीतिरिवाजानुसार हे लग्न पार पडत नाही. त्यामुळे मुलगा व मुलीचे धर्म बदलत नाही. तसेच हीच गोष्ट जातीबद्दल सुद्धा लागू होते. मुलगा आणि मुलगीची जरी जात वेगळे वेगळे असेल तरी लग्न केल्यानंतर मुलीची जात बदलत नाही, मुलीची जात ही वडिलांच्या जातीप्रमाणे राहते. आता मुद्दा येतो तो म्हणजे मानसिक स्थितीची अट. म्हणजे जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे त्यांची मानसिक स्थिती ही सक्षम असावी, ते मानसिकदृष्ट्या समर्थ असावे, त्यांचे मानसिक आरोग्य सक्षम असावे अशी अट घालून देण्यात आलेली आहे. त्यामुळे कोर्ट मॅरेज करताना ही अट अनेकांना माहिती नसते. कोर्ट मॅरेज करताना या सर्व चुकांपासून दूर राहणे महत्त्वाचे आहे. तसेच कोर्ट मॅरेजची प्रक्रिया संपूर्णरित्या आपल्याला माहीत असणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे पुढील येणाऱ्या संकटांना आपल्याला सामना करावा लागत नाही व कोर्ट मॅरेजची प्रक्रिया ही सुरळीत पार पडते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि कायदेशीर विषयक चर्चांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.